महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांनी आज नामांकन अर्ज जो आहे तो दाखल केलेला आहे आणि त्याचबरोबर आता स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर देखील आपला लोकसभेचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात या ठिकाणी दाखल झालेले आहेत. बरेचसे नागरिक जे आहेत ते या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि त्यांचं काय मत आहे या लोकसभेसंदर्भात आणि उभे टाकलेल्या या उमेदवारांसंदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करूया. काय वाटतं तुम्हाला आता ही जी लोकसभेची निवडणूक होत आहे, काय काय मुद्दे आहेत तुमचे, काय समस्या आहेत, काय सांगाल?
शेतकऱ्याबद्दल तुपकर साहेबाबद्दल आम्हाला अभिमान आहे, त्याच्यामुळे आम्ही आलो भालगाववरून.
काय वाटतं तुम्हाला की काय केलं पाहिजे
शेतकऱ्याकरता काहीतरी केलं पाहिजे आणि ते करतात.
काय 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 केलं त्यांनी नेमकं?
त्यांनी पीक पीक विमा मिळवला शेतकऱ्याबद्दल, पुन्हा शेतकऱ्याकरता ते लढतात.
काका, तुम्ही कुठून आलेत, काय तुमचं म्हणणं आहे आणि आताची जी निवडणूक आहे ती कशी होणार आहे, काय तुम्हाला काय वाटतं?
हा, मी केसापूरून आलो, गजानन चव्हाण नाव माझं. आणि आणि मी आलो रविकांत तुपकरचा अर्ज भरण्यासाठी शेतकरी संघटनेचा. आणि ह्या सरकारले लोक कदरले, भाजपच्या सेनेच्या, हे म्हणजे शेतकऱ्याचा विचारच करत नाहीत. मालाला भाव नाही योग्य, हमी भाव तर देत नाहीत नाही आणि सगळी पिळवणूक केली त्याने शेतकऱ्याची. आता आम्हाला पाहिजे फक्त एक हाच उमेदवार, कोणता? रविकांत तुपकर, शेतकरी संघटनेचा.
ते काय करतील असं वाटतं तुम्हाला?
ते शेतकऱ्याकरता पुढं त्याच्यात दिल्लीमध्ये जाऊन हे वाद घालतील की शेतकऱ्याला भाव द्या म्हणून. असा माणूस एक सत्तेत नसताना यायनं मालाला भाव मागून घेतला, विम्याचे पैसे मार्गी लावले. असा कडक नेता आहे आमच्या याच्यात मतदारसंघात. हा
अशा धनाढ्य लोकांसमोर रविकांत तुपकरांचा टिकाव लागल का?
टिकाव लागल म्हणजे जनताच टिकाव लावणार, पूर्ण खर्च शेतकरीच करणार. त्याला घरून एक रुपया खर्च करू शकत नाही, तो माणूस गरीब आहे, चार एकरावाला आहे फक्त.
तुम्ही आज आले, तुम्हाला काही गाडी घोडी या ठिकाणी काय?
काहीच नाही, एक रुपयाही त्यानं कोणा देईल नाही, कोणी भाडोत्री लोक नाही आहे, पूर्ण पैसे स्वखर्चानं लोक आले घरच्या भाकरी खाऊन. आणि विलक्षणही तसंच लढणारे लोक, प्रचार करणार तर स्वखर्चानं करणार.
प्रचार जो आहे तो स्वखर्चानं करणार आहेत आणि सोबतच जे आहेत शेतकरी जे आहेत ते कुठलाही एक रुपया न घेता ते या ठिकाणी अर्ज दाखल करण्यासाठी आलेले आहेत. आणखीन बरेचसे नागरिक जे आहेत ते आपल्यासोबत आहेत. जिल्ह्याभरातून शेतकरी जे दाखल झालेले आहेत त्यांचे वेगवेगळे मुद्दे आहेत आणि या जनमत लाईव्हमध्ये आपण जे नागरिक आहेत त्यांचे मतं जे आहेत ते जाणून घेत असतो. रविकांत तुपकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया जी आहे ती जिल्हाधिकारी कार्यालयात सुरू आहे आणि काही त्यांचे समर्थक जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचे नेमकं काय म्हणणं आहे आणि त्यांचे पुढचे जे आहेत मुद्दे काय असणार आहेत त्या त्यांच्या या उमेदवारी संदर्भात. सर, मला सांगा की स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते हे आज अर्ज भरण्यासाठी दाखल झालेले आहेत, कसं पाहतात?
रविकांत तुपकर हा सर्वसामान्याचा उमेदवार आहे, ही प्रत्येक सामान्य माणसाची भूमिका झालेली आहे आणि पैशाच्या बळावरच सगळे लोक निवडून येतात असं काही नक्की नाही, असं आपल्याला म्हणता येणार नाही. कारण की याच्यापूर्वी आपल्या जिल्ह्यामध्ये सुखदेव नंदाजी काळे, पायामध्ये चप्पल नव्हती, तो पण निवडून आला. आणि सुदाम काका देशमुखाचं उदाहरण या महाराष्ट्रामध्ये ज्वलंत उदाहरण आहे की सुदाम काका सतत लोक एक रुपया एक रुपया आणि एक मत अशा पद्धतीने सुदाम काकाला पंचवीस वर्ष खासदाराच्या वर्ध्याचं त्यांनी केलेलं आहे. रामचंद्र घंगारे असे जे काही लोक होते की लोक जर जनतेच्या हिताचं काम करणारा माणूस जर असेल तर लोक त्या माणसाला डोक्यावर घेतात. रविकांत तुपकर बावीस वर्षापासून सर्वसामान्य शेतकऱ्याचे आंदोलन करतो, आंदोलनासाठी लढतो, मार खातो, जेलमध्ये जातो आणि सगळं लोकांनी ओळखलेलं आहे. मागच्या दहा वर्षामध्ये जी अवस्था, दहा वर्षापूर्वी जी अवस्था होती शेतकऱ्याची, त्याच्यापेक्षा या दहा वर्षामध्ये शेतकरी पंचवीस वर्ष मागं गेलेला आहे. मी एक मध्यम शेतकरी आहे. माझ्या कुटुंबामध्ये आज माझ्या घरामध्ये आज सध्या दोनशे क्विंटल सोयाबीन माझ्या स्वतःचं पडलेलं आहे. चार हजार रुपये क्विंटल भाव आहे. मागच्या वर्षी सोयाबीनचा भाव सात हजार रुपये होता, आज चार हजार रुपये आहे. आणि अशा अवस्थेमध्ये खर्च एका क्विंटल मागे पस्तीस ते छत्तीस हजार रुपये खर्च येतो आणि सोयाबीनचा पंचवीस आणि तीस हजार रुपये सोयाबीनचं उत्पन्न मिळून एकरी चार आणि पाच क्विंटल सोयाबीन झालेली यावर्षी. अशा अवस्थेमध्ये शेतकरी त्रस्त झालेला आहे. त्या भाजपच्या सरकारनं सोयाबीन आयात केली, पामतेल आयात केलं, <clears throat> अजून तुरीची डाळ आयात केली, चना डाळ आयात केली, मूग डाळ आयात केली, उडीद डाळ आयात केली आणि कापूससुद्धा आयात केला, कापसाची गाठी आयात केल्या. कापूस शेतकऱ्यांच्या घरी पडलेला आहे. शेतकरी इतकं त्रस्त झालेला आहे की शेतकऱ्याला कोणत्याच बाबतीत गव्हर्नमेंटकडून प्रोटेक्शन नाही आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याला तुपकरची निवडणूक हाती घेतलेली खरं म्हणताना.
निश्चित निश्चित. मला एक प्रश्न विचारायचा आहे की रविकांत तुपकर निवडणुकीत आहेत, ते जिंकल्यानंतर हे जे प्रश्न तुम्ही आता उपस्थित केले ते ते सॉल्व्ह होतील का, काय वाटतं तुम्हाला?
हा, होतील होतील शंभर टक्के.
शंभर टक्के शंभर टक्के. त्याचं कारण आहे संसदेमध्ये मुद्देसूद मुद्दे मांडून जर तुम्ही सरकारला एखादी गोष्ट जर चुकत असेल सरकार तर ते भाग पाडण्याची क्षमता एखाद्या खासदारमध्ये असू शकते. आणि अशापैकी रविकांत तुपकर आहे की माझ्यासारखेच, मी तर सुशिक्षित आहे, परंतु ते सगळे लोक हे अक्षरशः हे ताऊन चलाकून निघलेले शेतकरी लोक आहेत. आणि अशा पद्धतीमध्ये जर तुपकर तर आपल्या प्रश्नाला न्याय देऊ शकतो, ही संपूर्ण शेतकऱ्याची भूमिका झालेली आहे. आणि म्हणून आज शेतकरी स्वतःच्या खिशातून स्वतःचे पैसे टाकून काही लोकांनी तर बा दहा दहा पंचवीस पंचवीस हजार रुपये आजची तर देणगी दिली स्वतः प्रत्यक्षात.
लोक स्वतःहून देणगी देत असून त्यांची जी निवडणूक आहे ती सर्वसामान्य नागरिकांनी हाती घेतली आहे असं मत जे आहे ते या ठिकाणी समोर येत आहे. आणखीन काही नागरिक आहेत. काका, काय सांगाल, कुठून आलेत, काय म्हणणं आहे तुमचं?
केसपूरहून आलो.
काय तुम्ही आज कशासाठी आलात?
आम्ही रविवार काढतो.
अर्ज भरायला?
हो.
काय वाटतं तुम्हाला की ते आले निवडून तर काय होईल?
हे काय आमचे शेतकऱ्याचे प्रश्न आहे. कोणी नेता कोणी बाकीचे कोणी शेतकऱ्याचं नावच नाही घेत. हा एकच माणूस या शेतकऱ्याकरता, एकच माणूस आहे शेतकऱ्याकरता. बस.
निश्चितच शेतकरी आहेत, त्यांच्या भावना ज्या आहेत त्या या ठिकाणी समोर येत आहेत. काय सांगाल, आताची जी परिस्थिती आहे, जिल्ह्यात अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे, काय तुमचं मत आहे लोकसभेसंदर्भात?
माझं हे माझं हे मत आहे की मोदी साहेबांचं काम अतिशय उत्कृष्ट आहे. साहेबांचं काम अतिशय उत्कृष्ट आहे असं मला वाटते. कारण एक आधार लिंकिंगचे विषय आहेत, नोटबंदीचे विषय आहेत आणि एक सडक योजनेचे जे आपले समृद्धी महामार्ग म्हणजे असे अनेक प्रकारचे योजना आहेत, उज्ज्वला योजना.
हो, पण शेत शेतकऱ्यांच्या शेती शेतीतला जो माल आहे त्याला भाव मिळाला.
मीही एक मीही शेतकरी आहे. भाव मिळण्याचा विषय नाही आहे. कसा आहे, भाव एकदा कांद्याला जास्त भाव मिळण्यामुळे काँग्रेस सरकार पडलं होतं. म्हणजे मला हे म्हणायचं आहे की उत्पन्न जर जास्त होत असेल तर भावाची कमी जास्त विषय होऊ शकतो.
सुशिक्षित बेरोजगार हे रोजगार रोजगारासाठी वनवन भटकत आहेत, त्यांची मोठी फौज या ठिकाणी झाली आहे. मोदी सरकारनं मागच्या वेळेस म्हटलं होतं दरवर्षी दोन कोटी रोजगार देऊ, कुठं आहे?
नाही, हा विषय जो आहे हा एवढा सोपा नाही आहे. कारण काय, दोन वर्ष इतके भयंकर गेलेले आहेत कोरोनामध्ये, इतके भयानक गेलेले आहेत, त्यामध्ये तुमची लोक म्हणजे तुमची लोकशाहीची व्यवस्था टिकवणे हा खूप मोठा विषय होता आणि तो त्यांनी अतिशय उत्कृष्टद्वारे पार पडला. याबद्दल तुम्ही काय बोलता हे सांगा.
दोन वर्षानंतर आठ वर्ष पुन्हा त्यांच्याकडे होते, या दहा वर्षात दहा वर्ष झाले का मग?
नाही, कोरोनाला आठ वर्ष झाले नाही, कोरोनाला दहा वर्ष नाहीच झाले.
मग दोन हजार चौदा पासून आता दोन हजार चोवीस आहे.
हा दुप्पट उत्पन्नाचा विषय तुम्हाला माहिती नाही, तर त्यामध्ये अनेक प्रकारच्या योजना, त्यामध्ये त्यामध्ये अनेक प्रकारच्या योजना आणि अनेक प्रकारचे बीज संशोधन वगैरे ते केलेलं आहे. त्याला थोडा वेळ लागेल. एकदम एकदम सर्व परिस्थिती बदलत नसते.
बरोबर. काका काय म्हणतात तुम्ही?
दुप्पट उत्पन्न करायचं सांगितलं साहेबांनी, कुठे सांग कुठे झालं? एका जाण्याचे हजार जाणे किंवा शंभर जाणे कसे होतील? कुठेतरी भावामध्ये मागं पुढे सरकल्याशिवाय उत्पन्न भेटणार नाही शेतकऱ्याला.
अ, मला एक प्रश्न विचारायचा आहे की मागच्या वेळी मोदी सरकारनं हेही म्हटलं होतं की प्रत्येकाच्या खात्यात पंधरा पंधरा लाख रुपये टाकणार, ते अ, आलेत का? दुसरा विषय, जे उ- महागाई वाढलेली आहे त्याच्याबद्दल काय बोलणार?
दादा, एका इकडून तुम्ही शेतीला महाग म्हणजे तुम्ही शेतीचे जे उत्पन्न आहे त्याच्याबद्दल ते बोलता, तुम्ही एक मजुराविषयी बोलता काय? म्हणजे मजुरांना हा मग मग मजूर आहे नाही नाही हा मजूर आहे, याला याला स्वस्त धान्य दुकानमध्ये मुफ्त सगळं भेटते, बरोबर?
बेरोजगारी वाढली ना, हे बेरोजगार आहेत ना युवक.
आणि नरेंद्र मोदी साहेबांची म्हणजे
ह्याही गोष्टी ह्याही गोष्टी तिथं घ्याव्या लागतील. दुसरी गोष्ट अशी की तुम्ही जे बोलत आहे की तुम्ही विषय काय म्हणला तो
पंधरा लाख
पंधरा लाख रुपये खात्यात येतील असं सांगितलं होतं, तो
पंधरा लाख
सांगितलं होतं ते ना.
जुमला त्यावेळेस त्यांनी वापरला. आता कोणता जुमला आहे?
सत्तर सत्तर वर्ष सरकार सत्ता सत्ताधारी पक्षानं बी ते अजून काय क- क्रिया केली नाही.
कसं आहे,
सत्तर वर्ष सत्ता त्याच्या हातात असल्यावर त्यानं एक लाख किंवा पाच लाख किंवा पाच हजार बी आताच्या सध्याच्या अवस्थेत जे शेतकरीले अनुदान भेटते, शेत म्हणजे पीक विमा भेटते की पी एम किसान योजना भेटते, त्याच्यात शेतकरी खूप स- म्हणजे एका प्रकारे समाधानी म्हटले जाते पहिल्या अगोदरच्या सरकारपेक्षा.
काका, यायचं म्हणणं आहे की बा शेतकरी समाधानी होते, काय म्हणता?
हा समाधानी होते ना, हे खरोखर बोलले, हे खरीच गोष्ट ही.
काका समाधानी आहे का तुम्ही?
हा समाधानी आहे ना त्याच्यात. वा वा, आता हे रोड झालं, हे झालं, कोण मोदी साहेबांनी केलं, एवढं मोठमोठं काम आहे मोदींनी केलं ना.
कुठं भेटले यावर्षी पीक विमा? कुठं भेटले यावर्षी भरला पीक विमा कुठं?
AN NEWSच्या जनमत लाईव्ह मध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहे आणि नुकतीच जी आहे खासदार अ, प्रतापराव जाधव यांचा उमेदवारी अर्ज दाखल झालेला असून या ठिकाणी त्यांची सभा पार पडलेली आहे. काही नागरिक जे आहेत ते आपल्यासोबत आहेत. अ, निवडणूक होऊ घातलेली आहे, काय नेमके मुद्दे असणार आहे, काय सांगाल?
मुद्देच काय नाही, मुद्दे एकच आहे, देश धर्म मोदी, बाकी मुद्दाच नाही.
अ, रोजगार
रोजगार तर मिळणारच आणि हे भाजपच देऊ शकतो, दुसरं कोणी नाहीये.
मग त्यात
काँग्रेसच्या काळात काय भेटलं कोणाला? काही नाही.
हो, आमची मुलाखत घ्या.
बोला, काय म्हणता तुमचं?
हा हा आमचं म्हणणं एकच आहे, मोदी सरकारनं जर पैसे दिले नसते लोकायले तर लोकांना फाश्या घेतल्या असत्या. आणि ते सरकार गरिबाचं सरकार असल्यामुळं लोक जगून राहिले आणि त्याच्या अनुसारानं खाऊन राहिले. पाच वर्षापासून दहा वर्षापासून अन्न फ्री भेटून राहिलं लोकायले.
गोरगरिबा.
उज्ज्वला गॅसची योजना होती, ती उज्ज्वला गॅस पोहोचला, पण त्याच्यानंतर सिलेंडर भरण्यासाठी लोकांवर पैसे राहिले नाही. ती योजना गॅसच्या संदर्भात काय झालं? निं- नंतर महागाई वाढलेली आहे, त्याबद्दल काय म्हणता?
त्याबद्दल सरकारचे भाव ते फ्री गॅस दिला ना सरकार सरकारनं हा
एकदा दिला ना, नंतर तर तुम्हालाच भरून लागलं ना.
ते आणावं लागेल ना, ते ते- ते आणावं लागेल ना, मग मग ते ते सोय करून दिली ना.
ना भरून तर त्याला आणावं लागेल ना, भरून त्याला आणावं लागेल ना.
अहो, अगोदर चारशे रुपयात सिलेंडर मिळत होतं, ते सिलेंडर आता हजार रुपयावर झालं. काय
मग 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 गरीब
आता आता झालं ना स्वस्त.
नाही.
हा.
स्वस्त सिलेंडर जो आहे ते स्वस्त झाला आहे असं यांचं मत आहे. खासदार प्रतापराव जाधव यांचा अर्ज दाखल झालेला आहे. नेमकीच त्यांची सभा जी आहे ती या ठिकाणी झाली असून नागरिक जे आहेत ते बाहेर येत आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. काका, काय सांगाल, आज खासदार प्रतापराव जाधव यांनी अर्ज दाखल केला, काय वाटतं तुम्हाला ही निवडणूक कशी असणार आहे?
ही निवडणूक एकतर्फी आहे. या प्रतापराव जाधव हे या वेळेस ज- जवळपास तीन ते चार लाख मतदान, पाच लाखाच्या पुढे मतदान निवडून येतील. हे ते हे हे इलेक्शन एकतर्फी आहे. विरोधात कोणी उमेदवार नाही. समोरचा जो उमेदवार आहे तोही अं, इतका काही पॉवरफुल नाही. आणि यू बी टीचे जे आहे ते त्याचे कार्यकर्तेसुद्धा प्रतापराव जाधवांचंच काम करतील.
बरं, मला सांगा काय मुद्दे असणार आहेत लोकांसमोर तुम्ही प्रचाराला जासाल की मतदान करा म्हणून काय सांगाल लोकांना?
अं, शंभर वर्ष झाले अं, खामगाव जालना रेल्वे मार्ग नव्हता. अं, पैनगंगा, वैनगंगा, नळगंगा हा प्रकल्प जो म- मा- म्हणजे या विदर्भाचे जे पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ जो आहे तो यामुळे शेतकऱ्याचे जीवन सुखी आणि समृद्ध होणार आहे आणि सुजलाम सुफलाम होणार आहे. आणि अं, विकासाच्या मुद्द्यावरच प्रतापरावांना मतं दिले जातात.
निश्चित निश्चित विकासाच्या मुद्द्यावर मतदान जे आहे ते केलं जाणार आहे अशी प्रतिक्रिया आहे. काका, काय सांगाल, लोकसभेचे उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत, परंतु भाजपचे नेते माजी आमदार विजयराज शिंदे यांनी देखील बंडाळी करून अर्ज दाखल केला आहे, त्याचा किती परिणाम होईल आणि ते उमेदवार उमेदवारी या रिंगणामध्ये, या निवडणुकीच्या रिंगणात ते टिकून राहतील का, काय वाटतं?
पहिली गोष्ट म्हणजे हा जो मोदीचा विकास आहे, या मोदीच्या विकासाला चॅलेंजेस नाही आहे आणि आलेली निधी आणि केलेले काम, डबल इंजिन सरकार हे आज प्रगतिशील आहे आणि हे प्रगतिशीलच राहणार. त्याच्यामुळे इथे व्यक्तीचं लढाईच नाही आहे. जी काय लढाई आहे ती मोदी निवडून येणार आहे आणि मोदीचा विकास होणार आहे, देशाचा विकास होणार आहे, हीच भूमिका प्रमुख आहे.
निश्चित निश्चित. मला माझा प्रश्न असा आहे की लोकसभेसाठी महायुतीचे उमेदवार खासदार प्रतापराव जाधव यांचं नाव निश्चित झालं असताना देखील भाजपाकडून त्या ठिकाणी महायुतीचे ते घटक पक्ष आहेत, परंतु भाजपानं त्या ठिकाणी उमेदवारी दाखल केलेली आहे विजयराज शिंदे यांच्या रूपानं, त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
भारतीय जनता पार्टी मोदी साहेबांच्यावर नेतृत्वावर विश्वास ठेवून खंबीरपणे खासदार प्रतापराव जाधव यांच्या पाठीशी आहे. जिल्ह्यातील नेते माननीय माजी मंत्री संजय कुटे यांनी पक्षाच्या जिल्ह्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला सांगितलं की भारतीय जनता पार्टी ताकदीनिशी धनुष्यबाण निशाणी प्रतापरावांच्या पाठीशी राहून शिंदे साहेबांचा आणि देवेंद्रजी फडणवीस यांच्या सरकारने जो विकास केलेला आहे त्याकरिता आपल्याला प्रतापरावांना जास्तीत जास्त मताचा लीड देऊन निवडून आणायचा असं संजीव कुटे यांनी कार्यकर्त्यांना आदेश दिलेला आहे.
निश्चित आदेश जरी दिला असला तरी तुमच्या भाजपाचेच नेते जे आहेत विजयराज शिंदे यांनी देखील अर्ज भरला, तुमचं त्या ठिकाणी मताचं विभाजन होणार नाही का?
त्यांचा अर्ज विड्रॉल नाही होणार, नाही होणार, नाही होणार.
मताचं विभाजन होणार नाही. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि तो प्रामाणिकपणे संजीव कुटे यांच्या पाठीशी असून मोदींच्या पाठीशी आहे.
निश्चित निश्चित या ठिकाणी जो माझा मुद्दा आहे तो तुम्हाला समजला का? माझा मुद्दा हा आहे, विजयराज शिंदे यांनी देखील अर्ज दाखल केला आहे, तिच्यात दुफळी निर्माण झालेली आहे, बंडाळी झालेली आहे महायुतीमध्ये, त्याचा परिणाम काय होणार तुम्हाला काय वाटतं?
त्याचा परिणाम साहेब काहीच होणार नाही आहे. जे खासदार साहेब पंधरा वर्ष आमदार आलेले, दहा वर्ष खासदार राहिलेले, एवढ्या लोकांच्या म्हणजे संपर्कामध्ये आहे, मी त्यांचं ते एवढ्या मताने निवडून येणार, चाळीस ते पन्नास हजार मतांना डायरेक्ट निवडून येणार बुलढाण्याचे खासदार भूमिपुत्र. कधी पण अर्ध्या रातचं बारा वाजता फोन केला खासदार साहेबाला, दहा वाजता फोन केला तरी खासदार साहेब कधी फोन घेतात, प्रश्नावर म्हणजे आमचे प्रश्न सोडवतात. बाकीचा विषय
निश्चित निश्चित या ठिकाणी प्रतापराव जाधव जे आहेत ते सर्वसामान्यांच्या प्रश्नांचं उत्तर त्या ठिकाणी समोर देत असतात आणि त्यांच्यासाठी केव्हाही ते उठून या ठिकाणी त्यांच्यासाठी धावून जात असतात. परंतु माझा मुद्दा अजूनही कोणाला या ठिकाणी समजला नाही.
कळाला सर, मला कळाला, मला कळाला
प्रश्न माझा हा आहे की महायुतीमध्ये फूट पडलेली आहे आणि माजी आमदार विजयराज शिंदे यांनी अर्ज दाखल केला आहे बंडाळी म्हणून, जर त्यांचा अर्ज कायम राहिला तर तुमच्या महायुतीमध्ये फूट पडणार आहे, त्याचं मताचं विभाजन होणार आहे का, हा माझा प्रश्न आहे.
बिलकुल सर. महायुतीमध्ये जरी समजा शिंदे साहेबांनी अर्ज भरला असन तरी लोक त्यांच्या मागे मतदान करणार नाही. नरेंद्र मोदी साहेब, फडणवीस साहेब, शिंदे एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावर विश्वास ठेवून प्रतापराव जाधव यांना पाच लाखाच्या वर मताने निवडून आणणार. प्रतापराव जाधव.
महायुतीचे उमेदवार यांनी अर्ज दाखल केला आहे, नेमकी सभा झालेली आहे, युवक देखील या ठिकाणी आहेत, युवकांचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊया. काय युवकांचा कौल आहे, युवक कोणाला मतदान करणार आहेत आणि युवकांच्या मनात काय आहे नेमकं?
देशात नरेंद्र नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली महायुतीची सभा पार पडली. प्रतापराव साहेब यांना प्रचंड मतांनी विजय यांचाच होणार आहे. कारण कारण की महायुती झालेली आहे, डबल इंजन आता तिबल झालेले आहे. अजित पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचा महाराष्ट्रामध्ये वर्चस्व आहे. नरेंद्र मोदी यांनी युवकांसाठी युवा रोजगार मेळावा काढलेले आहेत आणि यांना प्रतापराव साहेबांचं असं कार्य आहे बा- कारण की युवा मेळावा लावतात आणि युवांसाठी सदैव तत्पर आहे.
मला सांगा, युवकांचा अ, जे तुम्ही सांगता आहेत, बेरोजगारी वाढलेली आहे, बेरोजगार अ, या ठिकाणी युवकांची मोठी फौज अ, तयार झालेली आहे, त्यांना रोजगार मिळाला आहे का? दुसरा प्रश्न असा माझा आहे की अ, महायुतीमध्ये विजयराज शिंदे यांनी बंड करून अर्ज दाखल केलेला आहे भाजपाकडून, कसं बघताय?
विजयराव शिंदे यांनी जरी महा महायुतीचा बंड अ, सादर केलेला असेल तरी पण याच्यावर काही पर परिणाम होणार नाही, कारण की हे प्रतापराव जाधव हे भूमिपुत्र आहेत अ, बुलढाणा जिल्ह्याचे आणि देशात नरेंद्र मोदी साहेबांच्या निवडून देण्यासाठी प्रतापराव जाधव साहेबांनाच मतदान युवक करणार आहेत.
निश्चित. अ, नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी खासदार प्रतापराव जाधव जे अ, यावेळेस महायुतीचे उमेदवार आहेत त्यांनाच या ठिकाणी मतं देऊन नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करणार असल्याची प्रतिक्रिया जी आहे ती समोर आलेली आहे.